याचे शिंग फोडायचे आज. आणि हे पहा इकडे कृष्णा. डोळा कसा काय काळा झाला एवढा त्याचा? काजळ लावला का होय रे? अखे माती लावली, माती, काजळ माती लावली. हे पहा, तर आता याची शिंग थोड्याच वेळात आता फोडायचे. तर चला मग. ए कृष्णा. हे पहा मित्रांनो, आता इथं आमच्या राजाचे शिंग फोडणं चालू आहे इथं. आमचा राजा सगळ्यात भारी दिसते. तर हे पहा मित्रांनो, आमच्या राजाचे आता जवळपास शिंग होत आले तर फोडणं. आणि ते पलीकडे गोरं पहा कसं पाहिले त्याच्याकडं. आणि याच्यानंतर आमच्या पद्माचे काढायचे. तर हे पहा मित्रांनो, हा आहे आमचा पद्मा. तर या गोऱ्याची जराशी शिंग म्हणजे असे वाकडे झाले. आम्ही याच्या आधी ते दुसऱ्या माणसाकडून शिंग फोडले होते, तर त्यानं काय केले, सगळा सत्यानाश केला याच्या शिंग. आता शिंग जवळपास आता याचे जरासेच राहिले फोडायचे तर. आणि इकडं हे जरासं कसं अवचीन कांदा आहे आमचा ह्यो. हा जो बैल आहे ना, याला जराशी म्हणजे ध्यान धरून आरामशीर फोडायला लागते. जे इकून तिकडं, तिकून इकडं एकदा फोडू लागलो, रक्ताची धारच लागली. त्याच्यामुळं जसं वाटतं तसे जशाला तसे सोडून दिले आणि त्याच्या पायी हे शिंग याचे असे झाले. तर आता काय होते का नु, चालू आहे त्याचे जरा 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 आरामशीर आरामशीर फोडणं. तर मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. इथून म्हणजे आपल्या ब्लॉगवर जास्त बैलाची, ढोराची, वावरातली, गावाकडचेच व्हिडिओ राहतात जास्त आपल्या चॅनलवर. तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता जवळपास होत आले त्याची. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, have a good day.